खूप दिवस झालं मावशी माझं लग्न जमत नव्हतं बरं का, पण जिंतूरला आले आणि इकडे इथलाच मुलगा पास केला मी. आता तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलंच होतं, पण घोटाळा असा झाला, आमच्या मामांनी, मामा कुठे गेले मामा, हे माझे मामा, मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकचे बोलवले आणि त्या ब्राह्मण काकांनी जे कर्नाटकमधून त्यांच्या भाषेतून जे मंगलाष्टिका सुरू केली, हाय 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 मावशी माझा नवरदेव पळून गेला, इकडे आला असं मला समजलेलं आहे. एक चार दोन हाका मारून मी पाहते बरं का, नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक दिसते काय कुठं पाठीमाग? ऋतिक चल, नाही तर सिस्टीम वाल्या सोबत निघून जात असते बघ. चला नवरदेवाचे मामा, टाळी टाळी. इकडे बघा, इकडे बघा, थोडस माणसा देखता बुजत येतो, आपली भाषा आपल्याला कळते. मी पण मराठवाड्यातलाच आहे का. हे बरं का लग्न सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. एवढं मोठं वराड जमलेलं आहे, पण कळायला मार्ग नाही की कोणतं वराड, नवरीकडचं वराड आणि नवरदेवाकडचं वराड. कोण कोण आले हातवर करा. नवरदेवाकडून कोण कोण आले हातवर करा. नवरदेवाकडचं वराड एक दोन तीन साडेतीन पावणे चार, साठच्या पुढे अर्ध आहे ना, एवढेच आलेत का हो? तुम्ही काय पाकिस्तान आले का काय? चार पाचच माणसं कशी आणली आहेत. पण आता नवरीकडचं वराड बघा, नवरीकडून कोण कोण आले हातवर करा. याला म्हणायचं वराड. काय काय मावशीने दोन दोन हातवर केलेत बा, त्यांना वाटलं जेवायला दोन ताटं भेटतेत का काय, पण असं काय नाही बरं का मावशी, हात जरी दोन वर केले असले तरी जेवणाकरता एकच ताट भेटणार आहे, याची काळजी घ्यायची. पण काय काय बायकांनी आणखीन हात वर केले नाहीत, हो समजायचं फक्त गिळायला आलते, लग्नाचा आणि त्यांचा काही संबंध नव्हता बरं का. चला मामांचा परिचय करून देते. दोन्ही माझे मामा म्हणजे दोन्ही पार्टीचे मामा, हे वधू पक्षाचे मामा आणि हे अधू पक्ष आपलं वर पक्षाचे मामा. नवरदेव नवरदेव तुम्ही रिव्हर्स गिअर टाका, मामा तुम्ही फर्स्ट टाका, इकडे या. दोन्ही मामांचा परिचय करून देते. मामा पुढे या. हे दिस इज नवरीचे मामा, आणि दिस इज नवरदेवाचे मामा. हो, तुम्ही म्हणता नवरी चांगलीच इंग्लिश बोलायला लागली, पण मामा मी खूप शाळा शिकले बरं का. बरं का मावशी, खूप शाळा शिकली. तर आवाज द्या की स्टेजवर आवाज द्या, मॉनिटर आवाज कमी पडतोय. हॅलो द्या, क्लिअर करा. हॅलो बस. बरं का, मी खूप शाळा शिकले बरं का मावशी. मी का नाही एल एल होऊन बिलबिल झाली, एवढी शाळा शिकली. आणखीन जर दहा वर्ष शाळात गेली असती ना तर नक्कीच बालवाडी पास झाली असती की. पण मामा म्हणले तायडे नको मास्तराचं शाळाचं वाटलं करू म्हणून नाद सोडून दिलं बरं का. बरं का, दोन्ही मामांचा परिचय अल्पशा शब्दामध्ये करून देते. हे माझे मामा सध्या राहायला भारतात नसतात बरं का.
कुठं असतात?
नाही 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 भारतात नसतात. मामांची विदेशात खूप मोठी डिमांड आहे.
काय
मामा कने सध्या अमेरिकेला राहायला असतात.
काय करतात?
हो, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे. हो ना मामा?
काय?
हो, तुम्ही फक्त हो म्हणजे बाकीचं मी सांभाळेन. बरं का, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे. मामा की नाही बरं का अमेरिकेला, मामा की नाही अमेरिकेला चपला सांधायला असतात. पण मोठं मन करून या ठिकाणी मामा एवढा व्यवसाय सोडून या ठिकाणी आले. आणि हे माझ्या होणारे ह्यांचे मामा बरं का. मामांची तब्येत बघितली का? मामांची तब्येत बघितली, एखाद्याच्या अंगावर बसली तर वजन मरल एखादं. पण मामा आमचे खाऊन पिऊन खुश, अशीच माणसं असली पाहिजे हो, नाही तर उगा हातपायची काढीन पोट नरसोबाची वाडी, काय कामाचे मामा. हो, दोनदा कोरोना भारतात आला, मामांकडे बघून पळून गेला, भारताच्या बाहेर पळून गेला. हो, मामाला तो कोरोना झालाच नाही, पण त्या कोरोनाला दोनदा मामा झालता. असे आमचे मामा, आमच्या ह्यांचे मामा. मामांचा परिचय करून देते. सध्या बरं का माझ्या ह्यांचे मामा राहायला सध्या दुबईला असतात.
काय करतात?
हो, दुबईला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही दुबईला तिकडं केस फुगे विकायला असतो.
Hello hello
हो ना मामा? पण दोन्ही मामांनी लग्नासाठी विदेशातून विमान बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला की विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. म्हणून दोन्ही मामासाठी जोरदार टाळ्या वाजवा. <clears throat> यानंतर मुख्य परिचय करून द्यायचा राहिला, हे माझे होणारे बरं का.
hello hello.
नाही तुम्ही कुणाच बघा, लय अवघड आहे मावशी, काय सांगायचं, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग आहे, पण आता काय करायचं. पसंत पडलं मला, कॉलेजमध्ये आम्ही सोबत शिकायला होतो. नाही असंच बरं का. यांचा पण परिचय करून देते. हे माझे होणारे बरं का, हे माझे होणारे, हे हे म्हणजे कोण, ते ते म्हणजे कोण, हे का हे भारतीय नारी नवऱ्याचं नाव घेत नसते, पण अवकातीवर आली की नवऱ्याची आई बहीणच काढते. ते याला म्हणायचं भारतीय नारी. हो बरं का, माझ्या नवऱ्यांचा परिचय, माझ्या मिस्टरांचा परिचय बरं का. माझे होणारे हे सध्या राहायला हाँगकाँगला असतात.
काय करते?
तिकडे की नाही त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
है ना हो? तिकडं त्यांचा बरं का खूप मोठा बिझनेस आहे. आमचे हे की नाही तिकडं म्हशी सांभाळायला असतात.
पण नवरदेव मुलगा स्वतःच्या पायावर उभा आहे. बघा आता एका पायावर उभा आहे लग्नासाठी, पण नवरदेव स्वतःच्या पायावर उभा आहे हे बघून लग्नाला हो म्हटलं का?